चौथा सेमी सुटला, चौथा सेमी सुटला आणि चौथ्या सेमीत सुंदर अशी लढत चालू आहे. खाल्ल्या अंगाला बादल पळतोय, वरल्या अंगाला कावार पळतोय आणि बाजी मारी परत एकदा त्याच जोरानं. ज्यानं घनवटवाडीचं मैदान गाजवलं आणि याही मैदानात फायनल पात्र ठरला असा गडाचा कावार आणि वाकरवाडीचा सोमाचा आवडता पठ्ठा अंजीर. आता कसा पळाय सोमा, बरं वाटतंय की नाही? सेमी फायनल चारचा निकाल, सेमी फायनल चारचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव ब्याण्णव बहात्तर बागायतदार गुरसाळे सोमाडावर वाकलवाडी यांचा अंजीर आणि कावार ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनलचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री भैरव भारत फॅन्स क्लब वाकरीकरांचा सर्जा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनलला सुंदर गाडी पळाली, डावीला पळाला गडसिंदीकरांचा.